यश कसं संपादन करत गेले. डॉक्टर दुधभाते यांच्या नेत्रालय आणि रेटिना सेंटरसारखी संस्था तुमच्या माझ्या समाजातल्या गरजूंच्यासाठी एक हक्काचं रुग्णालय आज झालेलं आहे असं म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही. आणि येथे अत्याधुनिक अशा प्रकारचं तंत्रज्ञान, अनुभवी आणि कुशल नेत्रतज्ज्ञ डॉक्टरांच्या हाताखाली जवळपास 5 डॉक्टर वेगवेगळे तिथं काम करत असतात. अद्ययावत उपकरणांनी सुसज्ज अशा प्रकारचं त्यांचं ऑपरेशन थिएटर, या सर्व गोष्टी आमच्या डॉक्टरांनी एकाच छताखाली आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि स्वतंत्र रुग्ण समुपदेशक आणि मार्गदर्शक कक्ष हे देखील डॉक्टरांनी या ठिकाणी ठेवले. म्हणजे कुठल्याही बाबतीतली काटकसर डॉक्टरांनी ह्या सगळं हॉस्पिटल बघत असताना, रुग्णालय बघत असताना इथं मला पाहायला मिळाली नाही. सगळीकडं अतिशय व्यवस्थित रंगसंगती, अतिशय चांगलं दर्जेदार काम, व्यवस्थितपणे तिथलं फर्निचर आणि सगळ्या गोष्टी ह्या डॉक्टरांनी त्याच्यामध्ये मनापासून केलेल्या आहेत. डॉक्टरांच्या बाकीच्या सर्व सहकाऱ्यांनी त्या बाबतीमध्ये त्यांना साथ दिलेली आहे. मी डॉक्टरांनी जी काही पत्रिका काढलेली ती पण फार बारकाईने बघत होतो, परंतु नंतर माझ्या लक्षात आलं की आपण नेत्रालय आणि रेटिना सेंटरच्या उद्घाटनाला जातो, त्या पत्रिका जर असेल तर मागचं पान बघा, ते त्यांनी का अक्षर बारीक काढली, ही अक्षरं वाचता ज्याला येतील त्याचे डोळे एकदम चांगले. खोटं नाही सांगत हे, कुणी या ही अक्षरं वाचून दाखवा, जो वाचून दाखवेल त्याला दवाखान्यात जायची गरजच नाही. अशा पद्धतीचं आहे. मी फार डॉक्टर मी बारकाईने बघत असतो. मागाशी पण मला म्हणले, नाही नाही दादा तुम्हाला घाई आहे मला माहिती आहे, परंतु माझ्या आईवडिलांचा सत्कार करायचा. मला वाटलं डॉक्टर आता सत्कार करताना छानशी शॉल, छानसं काहीतरी आणतील. ते टॉवेल असतो ना तो मोठा असतो, तुम्ही दाखवतील टॉवेल देखील आपण अंग पुसतो तो मोठा असतो. अरे म्हणलं दवाखान्यात कुठं काटकसर झाली नाही, सगळीकडं काही प्रत्येक गोष्टी केल्या, परंतु वडिलांना शॉल टाकताना फार डॉक्टर काटकसर केली. ही वागणं बरं नव्हं. त्यामध्ये डॉक्टर शेवटी ह्या आईवडिलांनी तुम्हाला जन्म दिला म्हणून तुम्ही हे सगळं बघू शकला, म्हणून तुम्हाला ती डिंपल मिळाली आणि तुमचं भलं झालं. असं करू नका डॉक्टर. बाकीचे मला म्हणतातच की याला बोलवायचं म्हणजे काय बोलेल सांगता येत नाही, पण मी खरं बोलत असतो, मी चुकीचं बोलत नाही. मित्रांनो, गमतीचा भाग जाऊ द्या, परंतु खूप मुलांना मुलींना मोफत अशा प्रकारचं नेत्र तपासणीचं काम डॉक्टर साहेबांनी आपल्या आजपर्यंतच्या काळामध्ये केलेलं आहे. आपण सर्वांनी मिळून या नेत्रालयाच्या माध्यमातून नेत्र आरोग्याच्या जागरूकतेचा प्रसार आणि प्रचार हा केला पाहिजे. नेत्र तपासणी शिबिरं असतील, शालेय मुलांच्यासाठी, मुलींच्यासाठी जागरूकता कार्यक्रम आणि सामान्य नागरिकांच्यासाठी डोळ्याची काळजीबाबतची माहिती देणं, त्यामध्ये त्यांनी अनेक शिक्षण संस्थांमध्ये देखील, मी ज्या संस्थेचा अध्यक्ष पुणे जिल्हा शिक्षण संस्था, तिथं पण डॉक्टर अशा पद्धतीचे कार्यक्रम घेत असतात आणि वेगवेगळ्या उपक्रमांना पण आपण सगळ्यांनी राजकीय क्षेत्रात आपण भले कुठेही असो, परंतु अशा कामाला आपण मनापासून पाठिंबा दिला पाहिजे, अशा प्रकारची माझी आपल्याला सगळ्यांना विनंती आहे. या संस्थेने गरजूंना आणि गरिबांना सवलतीच्या दरात किंवा वेळ पडली तर डॉक्टर ज्या गरिबीतनं आलेले आहेत त्याची जाण डॉक्टरांना आणि त्यांच्या सगळ्या परिवाराला असल्यामुळं मोफत उपचार देण्याचं धोरण देखील त्यांनी काही बाबतीमध्ये स्वीकारलेलं आहे. त्यामुळं अनेक गरीब आणि वंचित कुटुंबांना त्यांचे डोळे पुन्हा उजाळण्याची संधी ही निश्चितपणे डॉक्टरनी दिलेली आहे. इथून पुढं पण तशा पद्धतीनं डॉक्टर करतील याबद्दल माझ्या मनामध्ये तीळमात्र शंका नाही. इथल्या ह्या जे काही दुधभाते नेत्रालय आणि रेटिना सेंटर आहे त्याच्या माध्यमातून जटिल नेत्रविकारांच्यावर उपचार इथं उपलब्ध होणार आहेत आणि या रुग्णालयाच्या वतीनं आमच्या वडगाव बुद्रुक आणि परिसरातील नागरिकांना स्थानिक पातळीवरच उच्च दर्जाचे अशा प्रकारचे उपचार हे मिळणार आहेत. आपण सगळ्यांनी आज या नेत्रालयाचे संस्थापक डॉक्टर अनिल दुधभाते यांचा दृष्टिकोन आणि त्यांचं समर्पण हे खरोखरीच आदर्श अशा प्रकारचं आहे. मी बघितलं आहे, ज्या गरिबीतनं तुम्ही पुढे येता त्याच्यावर त्या व्यक्तीला गरिबी प्रकार काय आहे आणि गरिबीमधनं कसं आपण लहानाचे मोठे झालेलो आहे त्याचे प्रत्येक बारीक बारीक गोष्ट आठवत असते आणि त्याच्यामुळं त्यांना केवळ एक डॉक्टर म्हणून नव्हे तर एक सामाजिक कार्यकर्ता म्हणूनच आपली जबाबदारी त्यांनी आजपर्यंत पार पाडलेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये देखील ते पूर्वी सक्रिय होते. मध्यंतरी कामाचा व्याप वाढल्यामुळं त्यांना वेळ मिळाला नसावा. त्याच्यामध्ये इथून पुढच्या काळामध्ये देखील त्यांनी हे जे काही उभं केलेलं आहे त्याच्यातनं लाखो वेगवेगळ्या माझ्या बंधू भगिनींचे नेत्राचे आजार असतील, नेत्राचे काही विकार असतील ते दुरुस्त करून त्यांना अतिशय चांगल्या प्रकारची दृष्टी देण्याचं काम हे आमचं डॉक्टर दुधभाते नेत्रालय आणि रेटिना सेंटर करेल याबद्दलचा विश्वास मी आपल्या सगळ्यांच्या समोर व्यक्त करतो. आपण सर्वांनी मिळून नेत्रालय माध्यमातून नेत्र आरोग्याच्या जागृती.